नाही रे, नाही रे. एक लाख पाच हजार, एक लाख पाच हजार. युट्यूब चॅनलला पाहून आलेले, नावावर आलेले.
हे का?
हा, काल फोन केला होता त्यांनी, एक पाच मी सांगितले.
हा हा,
बघू आता यावर केवढ्याला होतो. चला बोला बरं दादा.
आम्ही म्हणतो पासष्ट हजार.
हा सर बोला ना, का रात थोडी. एक लाख रुपये द्या.
तिथं फेकत नाही राहता रे, फक्त द्यायची किंमत आहे.
हे द्यायची किंमत आहे फक्त, बोनी तुमच्या हाताची आहे म्हणून. खुद्द प्रॉपर एवढेच आहे का?
हो.
हा, बैल बदली करू ना मग, काही विषय नाही. बैल दाखवा ना व्हिडिओ. हा हा, यांचा यावर यांचा यावर करून घ्या.
बरं, दोन कमी सत्तर हजार.
असं दोन कमी सत्तरला मागताय, मागू द्या.
दोन कमी सत्तर. हा, तोच घेतो.
जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाहीये. वासरं दोघं बी चार चार जाती आहे,
नावावर आम्ही शेठ.
दोघी चार चार आहे.
नावावर आलेले आहे ते आपल्या. तुमचं नाव सांगा.
नाव आलेले. नाव सांगा.
माझं नाव अमोल अण्णा साहेब कोंढरे, राहणार साबरवाडी, तालुका येवला.
हा, कोण रे?
अमोल अण्णासाहेब कोंढरे. हा, येवल्याचे का?
हा, सावरगाव, येवला सावरगावचे आहे ते.
येवला सावरगावचे.
तिथून आपल्या युट्यूब चॅनलला बघून नावावर आलेले.
हा हा
ते दोन कमी सत्तरला आणि सत्तरला मागताय. मी एक लाख रुपये सांगितले.
हा, एक लाख रुपये.
बघू आता यावर केवढ्याला होतो. बरं चला बोला बरं दादा, बोला.
सत्तर हजार.
एवढं सत्तर आणि एक लाखाचा इतकं फरक होत नाही दादा. जर घ्यायचा असेल तर हिशोबानं मागा. कोणी घेणार कोण आहे?
आम्ही काय
हा, तुम्ही स्वतः. अमोल दादा बोला बरं हिशोबानं. वासरा बघून मागा. कुठं गोम बट्टा भोवरा वासरांना भेटणार नाही.
पहा मित्रांनो वासर,
दोघं निकूब आहे, दोघं सारखे वासर आहे. चला कोण भेटणार करतील.
नाही नाही वाकराला चाललं पाहिजे आम्हाला.
हा, वकराला चालू आहे.
आमदार आता वाकराचं काम आहे.
वासर पहा मित्रांनो.
क्वालिटीचा माल एक नंबर माल आहे.
हा,
हा, दाताला चार चार जाते.
चार चार जाती मित्रांनो, बघू शकता.
बोला.
बोला ना.
हा, सत्तर हजार म्हणताय ते, मी
बोला बोला, नेमकं बोला.
सत्तर हजार रुपये.
बर बर, मागा.
एक लाख रुपये सांगितले. बोला बरं.
वासरा बा फक्त.
वासरं बघून मागा. आणि सत्तर ना ऐंशी ला आम्हाला घ्यायला नाहीये. जर घ्यायचं असेल, मी काय म्हणतो, तुम्हाला द्यायचे मनापासून.
नाही नाही, मग आम्ही वासर पाहूनच मागितले ना.
युट्यूब नावावर आले ना, तुम्हाला देणार जमून. हिशोबानं बोला.
पंच्याहत्तर हजार.
असं इतका फरक होतो का हो?
नाही नाही, बरोबर. आम्ही कुठं काही पडून मागितलं शेठ.
असं पडूनच मागताय दादा.
मग
किती म्हणले? ऐंशी.
मागा जो कमी मागतो ते पंच्याहत्तर ऐंशी म्हणताय. बरं पंच्याण्णव हजार. बरं बोला बरं.
पंच्याहत्तर हजार
अहो पंच्याहत्तर आणि ऐंशी नका म्हणू.
घेणार कोण आहे दादा?
हे जे घेणार अमोल दादा.
द्या द्या, जाऊ द्या.
हा
व्यवहार करायचा आहे का तुम्हाला? नावावर आले ना
हा, बोला.
हो, द्यायचे त्यांना मनापासून.
तुम्ही.
नावावर आले म्हणून त्यांना द्यायचे मनापासून.
बोलू का मग?
वस्तू पाहूनच बोल राहिलो ना आम्ही.
हा, वस्तू पाहूनच म्हणूनच म्हणतोय.
हो शेठ, तुमचे बी नव्वद.
आता युट्यूब वाले चुका झाले. कोणाचा व्हिडिओ चांगला आहे तो व्हिडिओ मारा बरं चांगला. मागा पुढे घ्या बरं बैलांना. ओढा रे पुढे, थोडं पुढे ओढा वासरं, थोडं पुढे वासरं.
ओ गोरख मामा,
त्यांना बोलवा इकडे.
हा, बोला ना
हा,
इकडे या पुढं.
ते पंच्याहत्तर म्हणताय, मी पंच्याण्णव हजार बोललो फायनल.
तुम्ही. घाबर. हा,
ऐंशी हजार रुपये कर
हा बर बर, ऐंशी हजार रुपयाला
ऐंशी ला.
तुमचे शेठ, तुमचे नव्वद बी खोटे.
मागणी झालेली आहे.
फक्त व्यवहार करायचा आहे ना.
पंच्याण्णव हजार बोललो, पंच्याण्णव हजार.
हा, तू थांब तर, तू थांब ना, तू थांब ना.
पंच्याण्णव नव्वद जाऊ द्या तुमचे.
हाताची आडी धरू नका फक्त, आडी नका धरू हाताची.
अरे घाबरू नका घाबरू. हा, आडी आडी सोडून द्या.
गाडी सोडा.
आडी धरू नका हाताची.
जे मी हात बांधल्या हात सोडून द्या बाबा. बर बर,
हे पंच्याऐंशी हजारला थाप मारायची.
नाही नाही,
पंच्याऐंशी तुमचे खोटे हे.
फक्त मन मोकळे घ्यायचे.
एक्क्याऐंशी हजार रुपये चाल मार ताप.
हो, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी.
नाही नाही, मारा ताप.
मी काय म्हणतो, घ्यायचे तुम्हाला मनापासून, फक्त घ्यायचे.
हो, थांबा थांबा. हो
मी काय म्हणतो, घ्यायचे तुम्हाला
मारा एक्क्याऐंशी.
हो, एक्क्याऐंशी.
मनापासून. नव्वद हजारला ताप मारायची का?
नाही नाही नाही, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हजार रुपये.
फक्त मी काय म्हणतो, एक्क्याऐंशी फक्त द्यायचे तुम्हाला, फक्त मनापासून नावावर आले म्हणून,
हजाराला शब्द जायले. तिकडे बी नोट आहे, तिकडे बी नोट आहे, कसं राहतो
शेठ, या बघ, व्हिडिओ घ्या. आम्ही तुमच्या नावावर येईल आणि बैल एक्क्याऐंशी हजार रुपयाला बैला थाप मारा.
एक्क्याऐंशी हजार रुपये नावावर आलेले, मी नावावर आलेले. मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही ऐंशी ला मागा, पंच्याहत्तर ला मागा, तुम्हाला घ्यायचे मनापासून. अमोल दादा मला पण द्यायचे तुमच्या हाताच्या भावानी.
हो हा, मनापासून यायचे.
हे आता मुलाचा शब्द केलेला मारायची का?
हा,
सगळ्यांना मान्य आहे का?
फक्त घ्या तुम्ही वासरा.
नाही नाही, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मारा, एक्क्याऐंशी मारा, एक्क्याऐंशी मारा,
पंच्याऐंशी हजाराचा शब्द केलेला आहे. बर, मी काय म्हणतो तुम्हाला, एक्क्याऐंशी हा बोला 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 बोला.
किती बोलले ते जे ऐका पहिले, ऐका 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 ऐका. या- ते नाही म्हणता एक्क्याऐंशी ब्याऐंशी म्हणताय ते.
मी काय म्हणतो,
फक्त हजार सोडा, चौऱ्याऐंशी हजार आकडा.
नाही नाही एक्क्याऐंशी हजार रुपये.
नाही नाही चौऱ्याऐंशी नाही ना, ब्याऐंशी ला चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये
आम्ही ब्याऐंशी बोलले, आम्ही एक्क्याऐंशी बोलले.
एक्क्याऐंशी हजार रुपये झाले.
हे ब्याऐंशी
नाही रे, नाही.
हा.
एक लाख पाच हजार, एक लाख पाच हजार. नाव तुम्ही इकडे या, पुढे इकडे या. फक्त ब्याऐंशी हजार रुपयाला दिलेले.
या पुढे या.
ओ गोरख मामे हो,
एक लाख पाच हजाराची थाप आहे, फक्त ब्याऐंशी हजाराला दिलेले.
माझं नाव
फक्त ब्याऐंशी हजार रुपये दिले.
छोटू शेठच्या नावावर आल्यावर परत जात नाही की रे.
आम्ही
हा
जाणार नाही, नावावर आले म्हणून त्यांना द्यायचे मला.
अनवर शेठच्या नावावर आलेलो आहे, साबरवाडी, सावरगाव, येवला, साबरवाडीवरून आम्ही.
हा, फक्त यांचा व्हिडिओ,
माझं नाव अमोल अण्णासाहेब कोंडरे, राहणार साबरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हा यांना मनापासून आपल्या युट्यूब चॅनलला बघून आले होते म्हणून यांना फक्त एक पाचची थाप मारलेली आहे.
हा.
ब्याऐंशी हजार रुपयाला वासर दिलेले आहे. मान्य आहे तुम्हाला?
हो.
हा, जा दिले दिले घरी सुखी राहा.
छोटू शेठच्या नावावर आल्यावर परत जात नाही.
नाही
हो बिलकुल.
पैसे घ्या, पैसे घ्या.
चला
देऊ ना.
घ्या.
शाहरुख भाई नमस्कार.
नमस्कार दादा.
शाहरुख भाई, किती जोड्या आहे आपल्या दावणीला आज?
हा जोड्या आहे आपल्याजवळ, पाच जोड्या आहे.
पाच जोड्या आहे का?
पाच जोड्या आहे.
मोठ्या मापाच्या आहे का कामाच्या?
मोठ्या मापाचे आहे, कामाचे जोडे आहे पुरे.
असं आहे का?
हा जुपणी माल आहे, फुल जुपणी आहे.
जुपणीचा माल आहे सगळा. बा बघू शकता मित्रांनो,
बैल बी एकदम स्टँडर्ड बैल आहे.
चार पाच जोड्या आहे, बघू शकता, एकच नंबर जोड्या आहे. भाऊ, समोरच्या जोडीचे काय सांगताय?
या जोडीचे या जोडीचे पंच्याऐंशी हजार रुपये.
हा, या जोडीचे पंच्याऐंशी हजार आहे का?
हा दाताला कर्जात करू राहिले.
दाताला दाखवून कसे कर्जात करू राहिले का?
हो, कर्जात करू राहिले.
बघू शकता, गावरान बैल आहे, कर्जात करताय मित्रांनो.
गावरान बैल आहे,
कामाला चालू आहे. पुढे हाकला, गरीब आहे एकदम, कोणत्याही कामाला हाकलायचे, फुल गॅरंटी.
कोणत्याही कामाला हाकला त्यांना, फुल गॅरंटेड.
समोरचे
हे एक एकतीस ला
एक लाख एक लाख एकतीस हजार रुपये किंमत आहे.
एकतीस हजार, एक लाख एकतीस हजारला.
दाताला सहा आहे का?
कर्जात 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 हा कर्जात दे.
कर्जात आहे का? कुठेही झुपायचे का?
कोणत्याही कामाला हाकला, फुल गॅरंटेड.
Full guarantee.
मार्के पैशाची गॅरंटी आपली.
मार्के बस.
हो, फुल गॅरंटी.
काय होईल हिच्या हिशोबाने?
येते एक पंधराला घेऊन टाकू, एक लाख पंधराला फुल गॅरंटेड बैल आहे,
हा, एक लाख पंधराला देऊन टाकू. फुल गॅरंटेड बैल आहे, गॅरंटी मित्रांनो. गरीब एकदम, अंगा एकदम बघू शकता अंगामध्ये बॉडी बिडी एक नंबर. कुठेही हाकलायचे, पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो.
संपूर्ण कामाची गॅरंटी दिली.
गरीब आहे एकदम, वरतून एकदम गरीब आहे.
हा एकदम गरीब. हे दोन
हे दोन आहे का? हे दोन बघू शकता मित्रांनो, एक शिक्का एकदम एक सारखे.
दाताला कसे भाऊ?
हे बी करतात करतात.
करदात आहे का? कामाला ओके आहे का?
फुल मोठा माप आहे बैलांचा, फुल मोठा.
मोठं माप आहे. कुठे हाकलायचे?
कोणत्याही कामाला हाकला यांना.
कोणत्याही कामाला हाकलायचे.
मारक्या पैशाची यांची बी गॅरंटी, कामाची गॅरंटी, फुल गॅरंटेड बैल आहे.
यांची बी गॅरंटी, कामाची फुल गॅरंटी.
हा,
बघू शकता. काय किंमत आहे यांची?
यांचे एक एक्केचाळीस एक्केचाळीस
एक लाख एक्केचाळीस हजार रुपये.
बैल पा मला कॅमेरा
होईल का एक पाच? एक पाच होईल का?
नाही, एक पाचला तर मागू राहिले हो.
असं आहे का?
काल दोन तीन फोन आले पण नाही दिले आपण एक पाच.
असं आहे का? हिशोबाने करून टाकू.
बैल बी फुल गॅरंटेड आहे ना भूषण दादा. मारा ना कॅमेरा, मागून मारा कॅमेरा, तिथून नाही मागून मारा.
पहा मित्रांनो, बैल फुल बैल फुल गॅरंटेड आहे, एकदम मोठा माप आहे.
फुल गॅरंटेड, कुठे बोट्टा नाही, भवरा नाही, कोण गोम नाही,
बघू शकता, गोम नाही, बट्टा नाही, भावरा नाही, एकदम मोठ्या मापात जोडी आहे. पूर्ण कामाला चालू, गरीब आहे एकदम आणि मोठं माप आहे.
फुल गॅरंटेड. लई मोठा माप आहे आणि गरीब बी एवढे ना, लई गरीब आहे.
गरीब बी एवढे. बघू शकता मित्रांनो. तिची फायनल द्यायची काय होईल भाऊ? हिशोब
हे फायनल आपण एक लाख एकतीस हजारला देऊन टाकू, एक लाख एकतीस हजारला फायनल देऊन टाकू आपण.
एक लाख एकतीस हजारला फायनल किंमत सांगताय. जर गिऱ्हाईक आलाच तर दहा पाच हजारचा मानपान करून टाकू आपण.
मग करून टाकू, करून टाकू, काही विषय नाही. नाही गरीब आहे
ही समोरची जोडी भाऊ,
ते. सहा सात आठ
हे सहा सहा दाती आहे का? दाताला सहा सहा दाती मित्रांनो. कामाला चालू आहे का?
दाताला सहा सात आठ ते कामाला संपूर्ण कामाची गॅरंटी यांची, संपूर्ण कामाची डायरेक्ट.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. कुठे हाकलायचे?
मार्के बसे फुल गॅरंटी, मार्क्या बशाची बी गॅरंटी आपली.
मारक्या बशाची पूर्ण गॅरंटी.
आज जेवढे असतील ना तेवढेच द्यायचे.
मारक्या बशाची. हा, असं आहे का?
हा, तेवढे गॅरंटेड आहे. सहा सात आठ आहे.
पहा मित्रांनो, सहा सहा दाते, फुल मोठा माप आहे, बघू शकता.
फुल मोठा माप आहे, फुल मोठा.
यांच्या हिशोबाने काय होतील?
हिशोबाने काय त्यांचे सांगायचे एक एकाहत्तर आहे, एक लाख एकाहत्तर हजार रुपये.
एक लाख एकाहत्तर सांगायचे.
बैल फुल गॅरंटेड आहे,
फुल गॅरंटेड आहे, मोठं माप आहे.
फुल मोठा माप. मारून तिकडून बी त्याच्यावर बी काय
हिशोबाने काय होईल याच्या हिशोबाने?
हे ना एक एक्केचाळीसला देऊन टाकू, एक लाख एक्केचाळीस हजारला देऊन टाकू.
हा, एक लाख एक्केचाळीस हजारला देऊन टाकायचे का?
हो,
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या खात्रीशीर तुम्हाला चाळीसगाव बाजारामध्ये.
आणि आज जेवढे असते पैसे दहा हजार वर जोडी सोडून देऊ आपण.
हा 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 असं आहे का?
कोणती जोडी घ्या हे चारही मधून कोणती जोडी सोडा, दहा हजार वर जोडी देऊन टाकू आपण डायरेक्ट.
Direct down payment, down payment direct.
हा, फुल guarantee आपले.
हा
हा, फुल गॅरंटेड पहिले म्हणून देऊ राहिले आपण.
हा, बघू शकता.
आणि शेतकरी बी तसे पाहिजे, शेतकरी बी तसे पाहिजे इमानदार.
मग विश्वासू शेतकरी.
हा,
बघू शकता, अशा प्रकारच्या खात्रीशीर जोड्या तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारामध्ये भेटून जातील. शाहरुख भाई यांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करा मित्रांनो.
हे तीन गोरे
तीन गोरे का?
कोणताही घ्या पंधरा हजारला,
कोणतं पण घ्या पंधरा हजार रुपयाला. गोरे मित्रांनो तीन, कोणताही गोरं घ्या पंधरा हजार रुपयाला.
कोणताही घ्या.
सगळे आदात आहे का? खिल्लार खिल्लार आहे.
आधा ते आधा ते आधा खिल्लार.
बघू शकता, आदात आहे, पंधरा पंधरा हजार रुपये किंमत आहे. भाऊला कॉल करा आणि खरेदी करा मित्रांनो. भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव शाहरुख खान, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नऊ हजार अठ्ठ्याण्णव.
बघू शकता मित्रांनो. दीपक भाऊ, आजचा बाजार कसा आहे चाळीसगावचा बाजार चांगला आहे का?
बरा आहे, चांगला आहे.
किती जोड्या दिल्या आपण आज?
हो, चांगला आहे. एक जोडी दिली सकाळी.
एक जोडी दिली का सकाळी?
हो हो, एक एक्केचाळीसला.
बघू शकता किती जोड्या आपल्या आज?
आज सगळ्या प- पंधरा बैल आहे सगळे.
पंधरा बैल आहे सगळे.
हो, आठ जोड्या आहे.
दाखव बरं किमती दाखवा त्यांच्या.
हे काय एक अर्धा आवरला आहे.
कर्जात आवरीला आहे का?
सगळ्या कामाला चालू आहे, गरीब आहे.
सगळ्या काम सगळ्या कामाला चालू आहे. कर्जात आवरीला आहे.
फायनल किंमत एक लाख अकरा हजार रुपये.
एक लाख अकरा हजार रुपये फायनल किंमत आहे. सगळ्या कामाला हाकलायचे.
ते पहिले गाडी भरते भाई, घ्यायचा गुन्हा सोड दे.
यांचं काय सांगता?
त्यांचे बी एक एक अकरा फायनल आहे.
एक लाख अकरा हजार रुपये फायनल आहे का?
गरीब, एकदम गरीब.
एकदम गरीब आहे का?
हा
पुढे हाकलायचे मित्रांनो, एक एकदम गरीब आहे. व्यवहारात कमी जास्त करून टाकू.
हो,
यांचं काय सांगता?
त्यांची एकवीस सांगतो.
एक लाख वीस हजार. दाताला करदात सहा सहा दात आहे का?
सहा सहा दहा ते सहा सहा दहा आणि गरीब आहे.
गरीब आहे एकदम.
हो, कुठे ऐकला गाडी वाकराला कंप्लीट एकदम.
पुढे हाकलायचे. हा माल कुठला असतो आपला संपूर्ण?
सगळा मारती करतच असतो ना आपलं.
बघू शकता. हिचा काय सांगता?
तिचे एक पंधरा, एक पाचला देऊन टाकू तिला.
एक लाख पंधरा हजार. एक लाख पाचला देऊन टाकायचे.
आला आलं रोख चोख तर पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला. हिचं काय सांगता?
हे पंच्याण्णवला फायनल आहे बी.
पंच्याण्णव हजारला देऊन टाकायचे.
हा, पार लोखंडाला आकलाचे.
लोखंड्याला हाकलायचे का? बघू शकता.
हे दिले सकाळी एक एक्केचाळीसला.
एक लाख एक्केचाळीस हजारला. एकदम मोठी जोड आहे बाजारातली. हा,
हो.
एक लाख एक एक्केचाळीस हजार रुपयाला दिलेले.
एक लाख एकावन्न हजार.
बरोबर. काय भाव दिले भावडू भाऊ?
बदला झाला, दोन बैल घेऊन वरून एकवीस हजार घेतले.
दोन बैल घेऊन वरतून एकवीस हजार रुपये घेतले.
एकवीस हजार हे घेणार आहेत.
घेणारे नाव सांगा.
हनुमान उत्तम पिसे.
हनुमान उत्तम पिसे.
हो, गाव कुंदलगाव.
कोणगाव? कोणगाव? कुंदलगावचे. कसा झाला व्यवहार?
तांदूळ ते आपले बैल देऊन वरून एकवीस हजार रुपये दिले.
तुमचे बैल कसे
एक लाख एकवीस हजारचे बैल होते आपले.
असे आहे का? वी एकवीस हजार किती दिले वरतून? वर वरतून एकवीस हजार दिले.
एकवीस हजार दिले परत वरून. हो,
कसा वाटला भावडू भाऊचा व्यवहार कसा आहे?
एक भारी आहे व्यवहार, चांगला आहे.
भारी ना?
हो, काय
माल कसा असतो त्यांचा?
चांगलं क्वालिटी, एक नंबर क्वालिटी.
ऍक्टिव्ह एकदम. बघू शकता मित्रांनो. यायला पाहिजे का शेतकऱ्यांनी?
मग शंभर टक्के यायला पाहिजे ना, खरे व्यापारीकडे यायला पाहिजे ना.
हा चालेल, बरोबर आहे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा व्यवहार झालेला आहे.
फक्त घ्यायला सोडा, बाकी.